नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं स्वागत. खूप जणांच्याकडे अजिबात वेळ नाही व्यायामासाठी, पण दवाखान्यात जायला वेळ आहे. तर आपण अशा लोकांसाठी फक्त 5 मिनिटाचा योगा प्रोटोकॉल बनवतोय. तर सुरू करूया. सुरुवातीला ताडासन करूया. पायामध्ये 1 फुटाचं अंतर ठेवा, जुळवले तरी चालतील, 1 फुटाचं अंतर ठेवूया. हात सरळ दोन्ही वरच्या बाजूला, हाताची मिठी आणि वरच्या बाजूने खेचूया. श्वास सोडत खाली, श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. टाचा उचलायचे वर, घ्या, सोडा. दुसरं कोणासन आहे. हात सरळ खाली, हात वरती न्या, इंटरलॉक करा असं उजव्या बाजूला. परत श्वास घेत वरती, डाव्या बाजूला जाऊया, श्वास सोडत. फुफ्फुसाची क्षमता वाढण्यासाठी आसन उपयुक्त आहे. परत वर, परत उजव्या बाजूला, पुढच्या दिशेने खेचायचं आहे. And relax. त्याच्यानंतर योग मुद्रा अतिशय सोपं आणि सहज आहे. वज्रासनात बसायचं आहे या पद्धतीनं. हात वरती, उजव्या हाताचं मनगट डाव्या हातानं पाठीमागं पकडायचं, पाठीमागं दाखवा. श्वास घेत वरती आणि श्वास सोडत सोडत एक एक मणका खाली उतरायचा आहे.
कपाळ हनुवटी जे शक्य आहे ते जमिनीला लावूया. खरं तर फॉरवर्ड बेंडिंगचं आसन आहे, परंतु ध्यानात्मक आसन सुद्धा आहे. पोटाच्या उत्तम आरोग्यासाठी, पाठीचा कणा लवचिक होण्यासाठी, मेरुदंड 4 ते 5 मोठे श्वास घेऊया.
सावकाश सोडूया. आणि त्याच्यानंतर शेवटचं आसन आहे पुढचं एक शलभासन. पोटावरती झोपूया. टाचेला टाच जुळी, अंगठ्याला अंगठा जोडला, हात शरीराच्या लगत, तळहात वरच्या दिशेनं.
उजव्या पायानं एक वेळ करूया. श्वास घेत उचलूया, खुब्यातून उचलायचा.
मोठे श्वास. 5 आणि रिलॅक्स. दुसऱ्या पायाने. आणि विश्राम. दोन्ही हाताच्या मुठीचा टेकू करूया पोटीपोटामध्ये आणि दोन्ही पाय एका वेळेस उचलूया. विश्राम. त्याच्यानंतर
पाठीवरती झोपूया आणि नटराजासन करूया. दोन्ही हात बाजूला, उजवा पाय डाव्या गुडघ्यावरती ठेवूया आणि उजव्या बाजूला जाऊया.
आणि कमरेचा ट्विस्ट कमरेसाठी अत्यंत उपयुक्त.
डाव्या पायाने करूया.
खोल आणि मोठे श्वास.
उजव्या कुशीवरती वळून उठून बसूया सावकाश, आरामशीर बसूया. या पद्धतीनं जर वेळ असेल तर 1-2 वेळा हे रिपीट करा. 5 मिनिटं तरी आपणाला वेळ आपल्या आरोग्यासाठी पाहिजे. आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.